मदनबुवा नाईक यांचे चिरंजीव प्रभुदास नाईक, युवासेना जिल्हाप्रमुख चा वाढदिवसानिमित्त आज इथे सर्व शिवसैनिक, युवा सैनिक सर्व जमलेले आहेत. त्याचप्रमाणे आज इथे जेवढे सैनिक आले त्यांचे पहिल्यांदा अभिनंदन. तसेच ग्रामस्थ मंडळ टेमघरपाडा भादवड यांचे अभिनंदन. आज आमचे भांजे यांना आज टेमघरपाडा, टेमघर, भादवड ह्या तिन्ही गावातून चांगल्या प्रकारे त्यांचा आशीर्वाद राहो हीच आम्ही नेहमी ग्रामस्थ मंडळ विनंती करत असतो की तुमचा आम्हाला आशीर्वाद आणि तुमचा जो प्रेम आहे हा असाच आयुष्यभर राहो आणि तुम्ही प्रेम आमच्यावर नेहमी ठेवत राहा अशी नेहमी आम्ही प्रार्थना करत असतो. तसेच येत्या विधानसभा निवडणुकासाठी त्यांना भावी आमदार म्हणून आमच्या टेमघर परिवाराकडून व ग्रामस्थ मंडळ टेमघर भादवड या व आमची बालसेना यांच्या वतीने त्यांना भावी आमदार म्हणून आजपासून शुभेच्छा देतो आणि त्यांनी पुढील कामाला आजपासून वाढदिवस संपल्यानंतर त्यांनी चांगल्या प्रकारे कामकाजाला सुरुवात करावी ही अशी माझी त्यांना एक नम्र विनंती आहे. पुढे कुठे काय जिथे कमी असेल तिथं मामा तुझ्या बरोबर आहे असं मी तुला आश्वासन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बंधू बाळराम दादा चौधरी, देवेंद्र नाईक आणि मदन कृष्ण नाईक साहेब यांच्याकडून प्रभुदास दादांना वाढदिवसाच्या पहिल्या शुभेच्छा देतो. आणि येत्या काळात जी कुठला हा इलेक्शन असेल म्हणजे आमचे भावी आमदार म्हणून आम्ही त्यांना संबोधन करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.